या आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल की चिक्की किती कुरकुरीत झालेली आहे. मकरसंक्रांत विशेष अशाच मी 2 रेसिपीज, कुरकुरीत आणि पापडासारखी पातळ तीळ पापडी आणि कुरकुरीत तीळ शेंगदाण्याची चिक्कीची रेसिपीसुद्धा चॅनलला अपलोड केलेली आहे. तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. आजची रेसिपीसुद्धा मकरसंक्रांत विशेषच असणार आहे. शेंगदाण्याच्या चिक्कीचे वेगवेगळे प्रकार असतात, त्यातलाच एक प्रकार आज आपण बनवणार आहोत, ती म्हणजे लोणावळा स्टाईल क्रश शेंगदाणा चिक्की. खुसखुशीत शेंगदाणा चिक्की बनवण्यासाठी इथे मी 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर शेंगदाण्याचा रंग बदलेपर्यंत आणि शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजणे खूप गरजेचे आहे चिक्कीसाठी, तरच आपली चिक्की चविष्ट होईल. शेंगदाणे छान इथे कुरकुरीत भाजून झालेले आहेत, तर आता एका प्लेटमध्ये काढून आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर इथे मी शेंगदाण्याची साल काढून घेतलेले आहे. आता चिक्कीसाठी आपण हे शेंगदाणे वाटून घेऊया. शेंगदाणे वाटताना तुम्हाला शेंगदाण्याचा कूट करायचा नाहीये, तर हलकेसे आपल्याला दरदरीत वाटून घ्यायचे आहेत. म्हणजे मिक्सर आपल्याला बंद चालू बंद चालू 2-3 वेळा करून हे दरदरीत असे वाटून घ्यायचे आहेत. तर इथे मी कूट केलेला नाहीये, हलकेसे तुकडे तुकडे ठेवलेले आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला इथे शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण चिक्की बनवायला सुरुवात करूया. एका पॅनमध्ये साजूक तूप घालूया. साजूक तूप घातल्यामुळे चिक्कीला छान चकाकी येते. कोणतीही चिक्की तुम्ही बनवत असाल, ड्रायफ्रूट्सची असो, शेंगदाणा असो, तिळाची असो, कोणतीही चिक्की करत असाल तर त्यात 1 चमचा तूप नक्कीच घाला. त्याने चिक्कीला छान चकाकी येते आणि ती दिसायला सुद्धा छान दिसते. तर आता इथे मी शेंगदाणे 1 कप घेतलेले, तेवढंच मी इथे गूळ घेतलेला आहे. जितकं तुम्ही शेंगदाणे घेणार तेवढंच गूळ आपल्याला इथे चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी 1 कप गूळ घेतलेला आहे, ते पॅनमध्ये घालून आपल्याला आता हे पूर्णपणे वितळू द्यायचं आहे. गूळ छान पटापट इथे वितळायला लागलेला आहे. गूळ घालताना ते चिरूनच घाला किंवा किसून घाला, त्याने गूळ पटापट वितळतो आणि आपला वेळसुद्धा जात नाही. गूळ छान वितळून इथे त्याला फेस यायला लागलेले आहेत, म्हणजे गुळाचा पाक शिजायला सुरुवात झालेली आहे. मंद आचेवरच आपल्याला हा पाक फेस आल्यानंतर तोपर्यंत शिजवायचा आहे जोपर्यंत याचा रंग जो आहे तो डार्क होत नाही. तर इथे थोडासा डार्क रंग झालेला आहे आणि छान फेससुद्धा आलेले आहेत पाकाला. तर इथे पाक चेक करून घेऊया. इथे मी पाण्यामध्ये थोडं पाक घालून बघितलं आणि गोळा दाबून बघायचा, एकदम कडक गोळा झालेला असला पाहिजे, दाबला गेला नाही पाहिजे. दाबला जात असेल तर अजून थोडा वेळ शिजवायचं. तर इथे परफेक्ट कडक गोळा तयार झालेला आहे, म्हणजे माझा पाक तयार झालेला आहे. आता पटकन गॅस बंद करून क्रश केलेले शेंगदाणे आणि 1 छोटा चमचा वेलची पावडर घालून छान मिक्स करून घेऊया. ही प्रोसेस पटापट करायची आहे. त्यानंतर इथे मी पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावर बटर पेपर ठेवलेला आहे आणि हे मिश्रण मी पटापट या बटर पेपरवर घालणार आहे. बटर पेपर नसेल तर पोळपाटला आणि लाटण्याला तेल लावून घ्या आणि हे मिश्रण पोळपाटवर घालून लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्या.
तर ही प्रोसेस गरम असतानाच पटापट करून घ्यायची आहे. आता हे मिश्रण मी बटर पेपरवर घातल्यानंतर वरून पुन्हा बटर पेपर घालून लाटण्याने हे लाटून घेणार आहे. तर तुम्ही पातळ जाड कशीही चिक्कीही ठेवू शकता, तर मी थोडी पातळ करणार आहे. हे मिश्रण तुम्ही पोळपाटवर घालून लाटून घेतलं असेल तर गरम गरम असताना लगेच सुरीच्या साहाय्याने त्याच्या वड्या करा. तर इथे मी वरूनच बटर पेपरच्या या पटापट वड्या कापून घेणार आहे, कारण हे थंड झाल्यानंतर आपल्याला वड्या करता येणार नाही आणि बटर पेपर गरम गरम असताना याच्यावरून निघणार नाही, त्यामुळे मी वरूनच ह्या कापून घेतलेल्या आहेत. आता याला पूर्णपणे आपल्याला अर्धा तासासाठी थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण ही चिक्की थंड झाल्यानंतरच आपल्याला बटर पेपर काढून घ्यायचा आहे. जर गरम गरम तुम्ही काढायला गेलात तर चिक्की बिघडेल आणि सगळ्या बटर पेपरला चिक्कीचं मिश्रण बाहेर लागून येईल. मी बटर पेपरच्या वरून वड्या केल्या असल्यामुळे ते व्यवस्थित कापल्या गेलेले नाही आहेत. तर आता ते निशाण तर दिसत आहेत मला, मग मी त्याच्यावर सुरी ठेवून हलकी एखादी वजन वस्तू घ्यायची आणि हलकासा सुरीवर दाब द्यायचा. इझिली ह्या वड्या ज्या आहेत त्या पुन्हा कापल्या जातात. जर तुम्ही पोळपाटावर हे मिश्रण लाटून घेतलेलं आहे आणि वड्या केलेल्या आहेत तर तुम्हाला पुन्हा हे करायची गरज पडणार नाही. तर इथे आपल्या वड्या पाडून झालेल्या आहेत. पुन्हा मी याला साधारण अर्धा तासासाठी सेट व्हायला ठेवणार आहे आणि अर्धा तास झाल्यानंतर आपल्याला या वड्या ज्या आहेत त्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. अर्धा तासानंतर हे मिश्रण छान सेट झालेलं आहे, म्हणजे जवळजवळ 1 तास मी हे मिश्रण सेट करून घेतलेलं आहे. आता आपण हे चिक्कीच्या वड्या ज्या आहेत त्या वेगळ्या करून घेऊया. चिक्की छान ही पातळ आणि कुरकुरीत तयार झालेली आहे. तुम्ही जाडसर चिक्की सुद्धा करू शकता. तर अशी ही लोणावळा स्टाईल कुरकुरीत क्रश शेंगदाण्याची चिक्की ह्या मकर संक्रांतीला नक्कीच ट्राय करा. आवाजावरूनच कळत असेल ही चिक्की किती कुरकुरीत झालेली आहे. तर अशाच मकर संक्रांती विशेष 2 रेसिपीज मी चॅनलला अपलोड केलेले आहेत. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर ती तुम्ही नक्की चेक करा. मी अपलोड केलेल्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.